Hello, good morning from खायचं बरं का. काल यूट्यूब चॅनलवरती साज ह्यो तुझा गाण्यावर घातलेली आमची शॉर्ट कोणी बघितली? सगळ्यांनी पाहिली? ओके. आज आम्ही आलो आहे गोव्यामध्ये, पणजीमध्ये, इथलं व्हेजिटेबल मार्केट बघायला आणि काही नवीन रेसिपीज शिकायला. पण त्याआधी आजची खास हॅशटॅग अचानक टिप फ्रॉम पॅन्जिम गोवा. व्हेजिटेरियन कुकिंगमध्ये नॉर्मली आपण भाज्या वगैरे सगळ्या ज्या काही बघतो ते आपण मार्केटमध्ये जाऊन घेतो. इथेही व्हेजिटेबल मार्केट आहे, पण गोवन कुकिंगची एक खासियत अशी आहे की इथल्या भाज्या फ्रेश प्रोड्यूस असतात. म्हणजे आज सकाळी त्यांच्या शेतातून काढल्या, त्या संध्याकाळपर्यंत विकल्यासुद्धा जातात. आणि ह्याच खास फ्लेवर्सनी येतो इथल्या भाज्यांना, इथल्या रेसिपीजना एक खास मस्त असा फ्रेशनेस. आणि ह्या फ्रेशनेससाठी ते लोक काय ॲड करतात माहिती आहे? कोकोनट मिल्क, इथलं स्टेपल फूड. ह्या कोकोनट मिल्कचे आणि गोवन कुकिंगमधल्या बोल्ड फ्लेवर्सचे कॉम्बिनेशन्स ज्या वेळेला येतात ना, त्यावेळेला बनतात धमाल रेसिपीज. आज आपण ट्राय करणार आहोत कुठेतरी जाऊन, बघूया जमतंय का कुठल्या तरी शेफला आपल्यासाठी काहीतरी व्हेज कुकिंग करून दाखवायला लवकरच. सो चॅनल पे जारी रहिए और देखते रहिए हमारा चॅनल खायचं बरं का. आणि हो, सबस्क्राईब करायचं बरं का.